तयारी बघून दिसत असेल तर गेले दहा दिवस आम्ही कार्यकर्ते ही सभा यशस्वी होण्यासाठी काम करत आहोत, असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलं. हा स्थापना दिवस सगळ्यांच्या लक्षात राहील. वाटाघाटीत सत्र सुरू होईल, जागा वाटपाचं. उद्या दिल्लीत महाराष्ट्र राज्याची बैठक असल्याचंही विजय वडेट्टीवार यांनी सांगत विदर्भामध्ये स्थापना दिवस होत आहे, विदर्भातून काँग्रेसला साथ मिळेल असं म्हटलेलं आहे. आमच्या सर्वेमध्ये दिसत आहे विदर्भात दहापैकी सात जागा आम्ही जिंकू असा विश्वास त्यांनी बोलून दाखवला. राहुल गांधी मेहनत करत असल्याचंही त्यांनी म्हटलंय. ही न्याय यात्रा असणार असून अनेक गावातून पायी प्रवास होणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. अन्याय झाला देशावर, गरीब शेतकऱ्यांवर, या देशाची प्रवृत्ती सत्तेत आहे, सगळ्या समाजावर अन्याय करतात, त्यासाठी आम्ही न्यायासाठी लढू अशी ग्वाही देखील त्यांनी दिली. काही लोकांच्या मनात भीती आहे, ज्यांनी काळं फासलं याने त्यांची मनोवृत्ती दिसते, भाजप हेच उद्योग करतात, याची चौकशी होऊन कारवाई झाली पाहिजे अशी मागणी विजय वडेट्टीवार यांनी केली आहे.
ऐतिहासिक अशी सभा होते आहे, काँग्रेसची जय्यत अशी तयारी झाली आहे, लोकसभेचं रणशिंग फुंकणार आहे काँग्रेस.
तयारी बघून सगळ्यांना <laughs> माहीतच झालेलं आहे. आणि गेली दहा बारा दिवस आम्ही सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी ही सभा यशस्वी होण्यासाठी काम करतो. आणि मला वाटतं की नागपुरातील हा स्थापना दिवस अनेकांच्या स्मरणात राहील असा हा स्थापना दिवस असेल असा मला विश्वास आहे. राहिला निवडणुकीचा विषय, निवडणुका तोंडावर आल्या आहेत, पूर्ण देशच आता इलेक्शन मोडवर आहे, वाटाघाटीचं सत्र सुरू झालेलं आहे. उद्यापासून आमच्याही पक्षांतर्गत बैठका सुरू आहेत दिल्लीमध्ये. राज्याच्या प्रमुखांना, नेत्यांना बोलावून चर्चा उद्यापासून सुरू होत आहे. उद्या मला वाटतं पाच सहा राज्याच्या बैठका आहेत. याचाच अर्थ की आता आम्ही येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी तयारी करतो आहोत. आणि आज विदर्भामध्ये हा स्थापना दिवस साजरा होतो आहे आणि विदर्भामध्ये काँग्रेसला प्रचंड असं वातावरण, पोषक वातावरण आहे आणि विदर्भातून काँग्रेसला भक्कम साथ मिळेल असा पूर्णतः विश्वास आहे. आमचीही काही चाचपणी केली, आमच्याही काही सोर्सेसनी माहिती घेतली, आमच्याही काही सर्वे आहे, त्यामध्ये आम्हालाही हे दिसतंय की विदर्भामध्ये दहा जागेपैकी किमान आम्ही सात जागा जिंकू दहापैकी, हा विश्वास आम्हा सर्वांना आहे आणि त्याचे तसे रिपोर्ट पण आहे. कोणी काही चाळीसच्या गोष्टी करू देत महायुतीवाले, पण ते त्यांचं पितळ आता उघडं पडेल. आणि नागपूरच्या या भूमीतून आम्ही आता लोकसभेचा बिगुल फुंकणार आहोत. राहुलजी प्रचंड मेहनत करतायत, त्यांची पुन्हा मणिपूर ते मुंबई असे पंच्याऐंशी जिल्ह्यातून अनेक राज्यातून ती यात्रा आता सुरू होते. ती यात्रा जरी बसनी असली तरी त्यामध्ये अनेक गावातून प्रवास हा पायी होणार आहे आणि अनेक ठिकाणी सभाही होणार आहे. लाखो लोक या सभेमध्ये होईल आणि ही न्याययात्रा असणार आहे. कारण अन्याय झाला गेली दहा वर्ष, या देशावर अन्याय झाला, या देशातील गरिबावर अन्याय झाला, या देशातील शेतकऱ्यावर अन्याय झाला, या देशातील बेरोजगारावर अन्याय झाला, या देशातील महागाई वाढून गरीब सामान्य माणसाला माणसावर अन्याय झाला आणि जी एस टी वाढवून सा छोट्या मोठ्या उद्योगांना उद्योगावर अन्याय झाला. म्हणून हा सगळा आणि विशेष करून या देशातील जी प्रवृत्ती आज सत्तेत आहे ती प्रवृत्ती जे ज्या पद्धतीनं दलित, आदिवासी आणि सर्वांवर जे अन्याय करत आहे तो त्याविरुद्ध न्याय मागणं, त्याविरुद्ध न्यायासाठी लढणं, न्यायासाठी सिद्ध होणं हा यात्रेच्या मागचा उद्देश नक्कीच आहे आणि त्याचाही फायदा नक्की आम्हाला होईल असा विश्वास आहे. त्या पलीकडे दुसरं एक सांगायचं तर ही सभा देशभरामध्ये एक संदेश देणारी सभा ठरेल आणि त्या संदेशातून चला है हम है तैयार हम, कोई भी कितना भी बड़ा मुकाबला हो उसके लिए है तैयार हम, हाच मेसेज आता काँग्रेस जनापर्यंत जाईल आणि काँग्रेसजन स्वतःला झोकून या निवडणुकीसाठी तयार होईल हा मला विश्वास आहे.
आजच्या सभेची ती पूर्ण तयारी झाली, त्याबद्दल काय सांगा?
कुठे
दिघोरी टोल नाक्यावर टोल दरम्यान तर तर.
दिघोरी टू सभास्थान या दरम्यान गजानन नगर आहे त्या परिसरात.
नाही, काही घाबरलेले लोक अशा पद्धतीची प्रवृत्ती घाबरलेले लोक करत असतात. काळ तोंडाला फासून स्वतःच्याच तोंडाला फासं पान लावून घेण्याचं किंवा फासण्याचं काम विरोधकांनी केलेलं आहे. ही प्रवृत्ती खरं म्हणजे एखाद्या नेत्यांना त्यांच्या बॅनरला काळे फासणं, आम्ही फार गांधी विचाराचे आम्ही तत्वाचे आहोत, त्यामुळं आम्हाला नक्की विश्वास आहे की जो लावणार आहे त्याचं तोंड काळं दिसेल भविष्यात. आणि यापेक्षा ही जे काही राजकारण होते आणि विशेष करून नागपुरात, ते नागपूर क नागपूर म्हणजे भाजपाच्यापेक्षा दुसरा पक्षच कुठे आहे असे धंदे करणारा, उद्योग करणारा. माझा तर थेट आरोप आहे की याची चौकशी झाली पाहिजे आणि दोषीवर कारवाई झाली पाहिजे.